श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाराष्ट्रात मकर संक्रांतीच्या सणाच्या एक दिवस आधी भोगीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भोगीची भाजी विशेष करून घरोघरी तयार केली जाते. पण भोगीचा सण का साजरा करतात हे माहिती आहे का तुम्हाला? कारण भोगीचा सण उपभोगांचा सण म्हणून ग्रामीण आणि शहरी भागात साजरा केला जातो. तमिळनाडूत या सणाला भोगी पोंगल असे म्हटले जाते. येत्या चौदा जानेवारीला भोगीचा सण आपण सर्वच जण आपल्या घरामध्ये साजरा करणार आहोत. म्हणजेच कधी, तर उद्या रविवारी सर्वच जण आपण आपल्या घरामध्ये हा जो भोगीचा सण आहे तर तो आपण साजरा करणार आहोत. भोगीच्या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. याशिवाय इंद्रदेवाची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. आसाममध्ये भोगी सणाला भोगली बहु, राजस्थानमध्ये उत्तरावण आणि पंजाबमध्ये लोहरी नावाने ओळखले जाते. भोगीच्या दिवशी पावटे, गाजर, हरभरा, वांगी अशा भाज्यांची मिसळून भाजी तयार केली जाते. याशिवाय मुगाची डाळ, तांदूळ मिक्स करून खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून भाकरी देखील तयार केली जाते. भोगीच्या दिवशी सुवासीन महिलांना घरी जेवण्यासाठी बोलवले जाते. महिलांना घरी येण्यास शक्य नसल्यास त्यांच्या घरी भोगीचा प्रसाद सुद्धा पाठवला जातो. मकर संक्रांतीचे हे जे तीन दिवस असतात या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर तुम्ही आपल्या घरामध्ये नक्की तुम्ही कोणत्या ना गो गोष्टींचं तुम्ही दान करावं. या दिवशी आपण कोणाचंच मन दुखू नये. आपल्या घरामध्ये राहणारे किंवा मोठे जे व्यक्ती आहेत तर त्यांचं मन आपण दुखू नये. अल्कोहोलाचं म्हणजेच दारू, मांस, मच्छी, मटण, अंडी याचं आपण सेवन करू नये. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याचं आपण पूर्णपणे पालन करायचं आहे. कारण पवित्र तिथ्यांमध्ये आपण ज्या प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये ठेवतो तर त्याच प्रकारचं वातावरण पुढेही आपल्या घरात कंटिन्यू होतं. भोगी, त्यानंतर त्यानंतर मकर संक्रांत आणि त्यानंतरचा करीचा जो दिवस असतो या दिवशी आपण आपल्या घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालनसुद्धा केलं जातं. तर आता या भोगीच्या दिवसाची थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता तुम्हाला माहिती झालेच असेल की भोगी म्हणजे आपल्या मागच्या जन्माचे जे काही वाईट भोग, वाईट कर्म असतात तर ते दूर करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपले सर्व वाईट भोग, वाईट कर्म दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर्य, संपत्ती नांदते. तर त्यासाठीच उद्या आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. ती मात्याची पंती तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. म्हणजे स्वच्छ असेल तर ती पंती तुम्ही घ्या किंवा कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरीही ते चालेल. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक आपल्याकडे जो कलावा असतो बघा, ज्याला आपण मौली, रोली असे म्हणत असतो. पूजेमध्ये आपण आपल्या हातामध्ये जो लाल कलरचा धागा बांधतो तर त्याला कलावा म्हटला जातो. तर तो कलावा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तिळाचंच तेल टाकायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर मग तुम्ही तूप टाकू शकता किंवा मग मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता. तिळीच्या तेलामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तर त्यामुळे शक्यतो करून तिळीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरातील जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यात तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. खाली अगोदर दिव्याला तांदूळ आसन म्हणून द्यायचे आहे. त्यानंतर दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तिथे आसन टाकून तुम्हाला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. श्री सुक्तमचा पाठ हा तुम्हाला एक वेळेस जमलं तर करा, नाहीतर तीन वेळेस करा, नाहीतर पाच वेळेस करा, अगदी तुमची इच्छा आहे तुम्हाला किती वेळेस म्हणायचं. पण जेवढ्या जास्त वेळेस तुम्ही पाठ कराल तर तेवढ्या जास्त वेळेस तुम्हाला याचे अनुभव येतील. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील सर्व जे काही दारिद्र्य, माझ्या घरातील जे काही दोष, अडचणी, दुःख आहे तर ते दूर होऊ दे, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो काही उपाय तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायातून खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष, अडचणी, सुख सुख जे आहे तर ते वाढेल आणि दोष अडचणी संपूर्ण स नष्ट होतील. आणि त्याचबरोबर जे काही वाईट कर्म प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये केलेले असतात तर ते सुद्धा दूर होईल. तर अशा पद्धतीने उद्या संध्याकाळी पाच नंतर तुम्ही कधी हा जो दिवा आहे तर तो लावू शकता आणि माता लक्ष्मीला एक प्रकारे तुम्हाला साकडंच घालायचं आहे. घरातील जे काही दोष आहेत, अडचणी आहेत तर ते दूर करा, अशी उद्या आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की हा जो उपाय करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.